श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देवपूजा करणाऱ्या प्रत्येकासाठी या 30 गोष्टी. पूजा करताना अगरबत्ती वापरू नका, कारण ते पूजा करताना मन हे शुद्ध ठेवावे. पूजा करताना मन कधीही अपवित्र ठेवू नये. 1. मंदिरात वाढलेला हार किंवा फुले ठेवू नये. सुकलेला हार किंवा फुले लगेच फेकून द्यावे. 2. नेहमी श्री गणेशाची पूजा करून पूजेची सुरुवात करा. श्री गणेशाला तुळशीची माळ अर्पण करणे टाळावे. गणपतीला तुळशीची माळ अर्पण केल्याने दोष प्राप्त होतो. 3. शिवशंभूला केतकीचे फूल कधीही अर्पण करू नये. पौराणिक कथेनुसार भगवान शिवाने केतकीला श्राप दिला होता, त्यामुळे हे फूल भगवान शंकराला अर्पण करू नये, अन्यथा भक्तांचे काम बिघडू शकते. 4. देवाच्या मूर्तीला अंघोळ घालताना फक्त बोटांचा वापर करावा. देवाची प्रार्थना करताना अंगठ्याचा वापर करू नये. असे केल्याने देव नाराज होतो आणि घरावर संकट येते. 5. दिवा कधीही जमिनीवर ठेवू नका. असे केल्याने पैशाचा अपव्यय होतो आणि घरात अशुभता येते. 6. पूजा करताना अगरबत्ती वापरू नका, कारण ते बांबूच्या काड्यांपासून बनवले जाते आणि बांबू लाकडापासून बनवलेले आणि अंत्यसंस्कारात बांबूच्या काड्या वापरल्या जातात, त्यामुळे ते अशुभ मानले जाते. 7. दिवा कधीही जमिनीवर ठेवू नका. असे केल्याने घरामध्ये अशुभता येते. 8. रविवारी तुळशीची पाने तोडणे टाळा. मान्यतेनुसार रविवारी तुळशीची पाने तोडल्याने भगवान विष्णू नाराज होतात. 9. भगवान शाळीग्रामला कधीही तांदूळ अर्पण करू नये. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने दोष निर्माण होतात. 10. घाणेरडे कपडे घालून देवपूजा करू नये. पूजेला बसू नका. कधीही घाणेरडे कपडे घालून पूजा करू नये. मान्यतेनुसार असे केल्याने घरामध्ये दारिद्र्य येण्याची शक्यता असते. 11. पूजा करताना मन हे शुद्ध ठेवावे. पूजा करताना मन कधीही अपवित्र ठेवू नये. पूजेदरम्यान वाईट विचार मनात ठेवल्याने पूजेचे फळ मिळत नाही असे म्हटले जाते. 12. पूजेत वापरलेली फुले सुकली तर फेकून देऊ नका, तर ती वाळलेली फुले पवित्र नदीत सोडून द्या. 13.
वास्तुशास्त्रानुसार घरातील पूजेचे स्थान ईशान्य कोपऱ्यात असावे. उत्तर आणि पूर्व दिशेमधील भाग म्हणजे उत्तर पूर्व कोपरा. ईशान्य दिशेला शुभ कार्यासाठी उत्तम दिशा मानली जाते. या दिशेला पूजेचे मंदिर स्थापन करा. पूर्व दिशेला पूजेच्या मंदिराचे स्थापना करा आणि कारणास्तव तुम्ही हे करू शकत नसाल तर घराच्या ईशान्य कोपऱ्यात चुकूनही घाण साचू देऊ नका आणि घराचा हा भाग नेहमी शुद्ध ठेवा. ईशान्य दिशेशिवाय पूर्व दिशा देखील पूजास्थानासाठी उत्तम मानली जाते. त्यामुळे घरामध्ये जेथे सोयीचे असेल तेथे ईशान्य आणि पूर्व या दोन्ही दिशेला तुम्ही प्रार्थनास्थळ स्थापन करू शकता. 14. गंगाजल पूजास्थानाच्या एका कोपऱ्यात ठेवा. 15. पूजेच्या ठिकाणी तांब्याच्या छोट्या भांड्यात पाणी ठेवावे. या डाब्यातील पाणी आणि जुने पाणी रोज बदलले पाहिजे. 16. पूजेच्या ठिकाणी देवाची एकच मूर्ती ठेवा. जर तुमच्या पूजेच्या ठिकाणी एकाच देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती असतील तर तुम्ही त्याची घरामध्ये भिंतीवर कुठेही प्रतिष्ठापना करू शकता, परंतु पूजेच्या ठिकाणी एकाच देवाची एकच मूर्ती ठेवावी. 17. घरातील प्रार्थना स्थळाला कधीही भेट देऊ नका. मोठ्या पुतळ्यांना प्राणप्रतिष्ठापना करणे अनिवार्य झाले आहे. त्यामुळे मोठ्या मूर्ती केवळ मंदिरासाठीच योग्य आहेत. पूजेच्या ठिकाणी छोटी मूर्ती ठेवता येते. 18. पूजेच्या ठिकाणी आपल्या पूर्वजांचा, दिवंगत आईवडील किंवा गुरु यांचा फोटो चुकूनही लावू नका. त्यांची जागा वेगळी ठेवा. 19. पूजेच्या ठिकाणी कचरा साचू देऊ नका. पूजा कक्ष रोज स्वच्छ करा. 20. जर तुम्ही पूजेच्या खोलीत मूर्तीची स्थापना केली असेल तर मूर्तीचा कोणताही भाग तुटू नये याची काळजी घ्या. जर ते तुटली असेल तर ते ताबडतोब तेथून काढा. बांगलेल्या मूर्तींचे वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करता येते. 21. शक्य असल्यास पूजेच्या वेळी शुद्ध देशी गाईचे तूप वापरावे आणि नैवेद्यासाठी अंगणामध्ये शेणाची पोळी वापरावे, हे उत्तम मानले जाते. 22. पूजेदरम्यान गुगल असलेली अगरबत्ती वापरावी. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा किंवा वाईट दोष शुद्ध आणि दूर करते. 23. रात्री झोपताना पूजेच्या ठिकाणी लाल कपड्याने पडद्याने झाकून टाकावे आणि सकाळी तो पडदा काढून टाकावा. 24. पूजा करताना कधीही एका हाताने नमस्कार करू नये. असे केल्याने माणसाचे सर्व गुण नष्ट होतात. नमस्कार नेहमी हात जोडून केला जातो. आडवे होऊन वडील आणि थोरल्या भावाला नमस्कार करताना नमस्कार करावा.
25. वास्तुशास्त्रानुसार नामजप करताना उजवा हात नेहमी कापडाने किंवा गायीच्या मुखाने झाकलेला असावा. नामजप केल्यानंतर आसनाखालील जमिनीला स्पर्श करून पूजा करावी. हे देखील लक्षात ठेवा की डाव्या हाताने कधीही कोणतीही वस्तू किंवा दान देऊ नका.